झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 26 ऑगस्ट 2025च्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. आनंदनगर पोलिसांनी केले अवैध दारू विक्री करणाऱ्या दोघांवर कारवाई. शिंगोली येथील महिलेला केले 10 लिटर दारूसह अटक. ऐन सणामध्ये डॉल्बी वापर कराल तर होणार कारवाई, कोणाचीही गय केली जाणार नाही, पोलिसांनी दिला कडक कारवाईचा इशारा. मराठा आरक्षणाच्या मागणीपूर्ततेसाठी 12,000 वाहने बुक, 50,000 आरक्षण योद्धे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातून जाणार मुंबईला, सोबत लागणारा शिधा आणि इंधनही घेणार. उस्मानाबाद धाराशिव शहरातील रस्ते, नाली व इतर नागरी सुविधांचा व स्वच्छतेच्या नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे, निष्क्रियतेमुळे काँग्रेस पक्षाने केले नगर परिषदेसमोर धरणे आंदोलने, दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. ढगाळ वातावरणामुळे शेतकरी झाला चिंतेत. पाऊस हातातोंडाला आलेल्या पिकाचे नुकसान करतो की काय अशी लागली काळजी. अनेकांना, अनेक जिल्ह्यांना दिला पावसाने सावधतेचा इशारा. भूमपरांडा वाशी मतदारसंघाचे तानाजी सावंत यांचे बंधू भाजपात करणार प्रवेश. गणेश उत्सवानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करणार पक्षप्रवेश. सारोळा तालुका वाशी येथे प्रेमविवाह प्रकरणावरून गावात मोठा राडा, एकाला केली बेदम मारहाण, 5 जणांवर वाशी पोलिसांनी ठाण्यात मारहाणीचा केला गुन्हा दाखल. मराठा आरक्षणाच्या मोर्चास हायकोर्टाने परवानगी नाकारली, तरीही मोर्चावर जरांगे पाटील ठाम. आमचे आंदोलन लोकशाही मार्गानेच होणार असल्याचीही त्यांनी दिली ग्वाही. तुळजापूर तालुक्यातील खानापूर येथे मध्यरात्री दोन घरात निशाणा साधून शैलाबाई लुगडे व बानुबी बिराजदार यांचे रोख रक्कम व दागिने केले लंपास. इटकळ पोलिसांची पाहणी करून केला गुन्हा दाखल. कळंब तालुक्यातील मोहा येथे गावकरी व पारधी समाजात दगडफेक व तुफान हाणामारी, गावकरी व पोलीस यात गंभीर जखमी, गावातील वातावरण झाले तंग. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.